नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुमचा स्वभाव असा ठेवा की लोक लगेच इम्प्रेस होतील. तुमच्यापासून दूर कुणीही जाणार नाही. लोक तुम्हाला खूप ताकदवर व बुद्धिमान समजतील आणि तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकणार. जे लोक तुमच्यावर जळतात ते अजून जास्त जळतील आणि तुमचा स्वभाव असा होईल की जे लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील, जवळ असतील, ते तुमच्यापासून कधीच दूर होण्याचा आणि धोका देण्याचा विचारसुद्धा करणार नाहीत. अशा तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुमच्यात आहेत, आपल्या सगळ्यामध्ये आहेत, त्यामुळे आपण खूप जास्त स्मार्ट होणार. त्या कोणत्या तीन गोष्टी आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे तुमची स्माईल. तुमची स्माईल पुढच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल, हसू असेल तर लोक तुमची स्माईल पाहून खूप जास्त जळतात आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू आलं पाहिजे. तुम्ही जरी हारलेले असतान तरी जर एक स्माईल दिली तर तुमची स्माईल पाहून लोक अजून जास्त जळतात. लोकांचं कामच आहे जळणं आणि आपलं काम आहे खुश राहणं. तुम्ही खुश राहा. बरं, लोक लगेच विचारतात की हा एवढा खुश का बरं? लोकांची मानसिकता तशीच असते. कोणाचं चांगलं होत असेल तर त्यात अडथळा निर्माण करतात. मग करू द्या त्यांना त्यांचं काम. तुम्ही एक स्माईल देऊन त्यांना अजून जास्त जळवा आणि त्यासाठी तुम्हाला रोज निरोगी राहावे लागेल. तुम्हाला चांगलं चांगलं राहावं लागेल. तुम्ही जेव्हाही स्माईल कराल तेव्हा जळणारे बरोबर जळतील आणि तुम्हाला सपोर्ट करणारे तुमच्यापासून दूर कधीही जाणार नाहीत. स्माईल केल्याने आपल्याला नेहमी फ्रेश फील होतं, त्यामुळे आपले मन नेहमी चांगले विचार करते. त्यामुळे तुम्ही रोज स्माईल करा. दुसरी गोष्ट म्हणजे फालतू गोष्टी बोलू नका. दुनियाचा एक रूल आहे, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट. तुम्ही लोकांना जेवढी रिस्पेक्ट देता तेवढीच ते तुम्हाला देतात. त्यासाठी आपलं फालतू बोलणं बंद करा. फालतू बोलण्यात आपली किंमत झिरो होऊन जाते. आपण बोलण्याने जग जिंकू शकतो, पण फालतू बोलल्यामुळे फालतूच बनू. तुम्ही बोला पण त्यांना काही लिमिट असते. लोकांना तेवढेच सांगा जेवढे सांगायची गरज असते. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा ॲटिट्यूड. ॲटिट्यूड म्हणजे स्वभाव. तो कसा पाहिजे? ज्या ॲटिट्यूडमुळे तुमचा प्रभाव पडेल, चांगली ओळख निर्माण होईल, लोक चार चौघात तुम्हाला चांगली इज्जत देतील आणि आपले मित्र, नातेवाईक, घरचे आणि बाकीचे लोक आपल्याला कधीच कमी समजणार नाहीत.
आपला स्वभाव म्हणजे ज्याला आपण ॲटिट्यूड म्हणतो तो असा पाहिजे की लोक आपल्याला कधीच कमी आणि कमजोर समजणार नाहीत. त्यासाठी तुमची थिंकिंग चांगली झाली पाहिजे. नेहमी आपल्या विचारांनी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीशी पूर्ण पॉझिटिव्हनी बोलता तेव्हा ती व्यक्ती पूर्ण आपल्या बाजूने बोलते. जेव्हा पण तुम्हाला राग येतो तेव्हा शांत व्हा आणि तोच निर्णय घ्या जो आपल्या कामासाठी आणि आपल्या स्वप्नासाठी योग्य आहे. नेहमी पॉझिटिव्ह आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. जर समजा तुम्ही कुठे फिरायला गेलात आणि तिथे गेल्यावर तुम्हाला चिखलातून जावे लागेल आणि तुमचा पाय अचानक घसरला आणि तुम्ही चिखलात पडलात तर तुम्ही तिथेच पडून राहता का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. नाही ना, तुम्ही उठता, तुम्ही तुमच्या मार्गाने चालायला लागता आणि हेच होतं आपल्यासोबत. आपण आपल्या मार्गाने चालायला लागलं की हेच होतं आपल्यासोबत. लोकांचं काम आहे तुमचा पाय खेचून मागे पाडणं, पण तुमचं काम आहे उठून पुढे जाणे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.